सुप्रभात आणि नमस्कार. भाव शेखर, आपला आजचा विषय निर्देशांकातल्या कंपन्या. निर्देशांकातल्या कंपन्या असं विचार घ्यायचं कारण असं की आत्ताच्या आत्ता आपल्या देशातल्या शेअर बाजारातल्या ज्यांची नोंदणी आहे, म्हणजे लिस्टिंग आहे आणि ज्यांच्यामध्ये सातत्यानं उलाढाल होते, अशा काही कंपन्यांच्या बाबतीत काही वेगवेगळ्या निर्देशांकांमध्ये काहींचा समावेश झाला, काहींचं वेटेज वाढलं, काहींना काढून टाकण्यात आलं आणि त्यातनं एक वेगळीच हलचल आपल्याकडे निर्माण झाली. आणि माझं मार्केट मेकर हे पुस्तक असू दे किंवा गेली 4, 4.5, 5 वर्ष सातत्याने मी सुरू ठेवलेले इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग प्रोग्राम्स असू देत, त्यामध्ये मी अनेकदा अशा पद्धतीमध्ये निर्देशांकांमध्ये एखाद्या कंपनीचा समावेश होणं किंवा त्याला काढून टाकणं याची चर्चा करत असतो. कारण खरं सांगायचं म्हणजे तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदाराला, ज्याला टेक्निकल अनालिसिसच्या आधारे मिळालेला निकाल ताबडतोबीनं अंमलात आणता येत नाही किंवा पूर्णपणाने फंडामेंटल अनालिसिसचा अभ्यास करण्याएवढा आपल्याला वेळ नसतो, अशा वेळेला असे बाजाराचे मिळणारे संकेत फार महत्वाचे असतात. आता त्याला मी मार्केट मेकर्स असं म्हणतो. अशा अनेक संकेतांचा समावेश असलेलं मार्केट मेकर नावाचं माझं पुस्तकही आहे, ज्याची सध्या तिसरी आवृत्ती सुरू आहे आणि राजहंस प्रकाशनाने का प्रसिद्ध केलेल्या या पुस्तकाला काही वर्षांपूर्वी महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कारही मिळालाय. आज हा विषय घ्यायचं कारण असं की आपल्यापैकी अनेकांना कल्पना आहे की NSE निफ्टीमध्ये आता नव्यानं BEL आणि ट्रेंट या दोन कंपन्यांचा समावेश होणार आहे आणि त्याच वेळेला जागतिक पातळीवरती MSCI index म्हणजे Morgan Stanley Capital International Index याच्यामध्येही आपल्या देशातल्या काही कंपन्यांचा नव्यानं समावेश होतोय. काही कंपन्यांचं वेटेज वाढलंय, पण त्याच वेळेला बंधन बँक मात्र आता या इंडेक्समध्ये राहणार नाहीये. त्यामुळे या दोन निर्देशांकांमध्ये हे होत असलेले बदल हा खरं सांगायचं म्हणजे आजच्या भावशेखरचा विषय आहे. त्या निमित्तानं 8-10 कंपन्यांची आपल्याला चर्चा करता येईल, हा एक त्यातला पैलू आहेच. पण त्याचबरोबरीनं दिसायला हे दोघंही निर्देशांक असले तरी त्याचा नेमका अर्थ काय असतो याचा विचार करावा लागतो. आपण BSE Sensex म्हणतो किंवा NSE Nifty म्हणतो, हे खरं सांगायचं म्हणजे एका विशिष्ट पद्धतीच्या शेअर्सच्या संख्येवरती अवलंबून असतात. उदाहरणच द्यायचं झालं तर BSE Sensex हा आपल्या देशामध्ये लिस्ट असलेल्या किंवा मुंबई शेअर बाजारात लिस्ट असलेल्या एकूण ज्या हजारो कंपन्या आहेत त्यातल्या 30 निवडक कंपन्यांच्या शेअर्सच्या बाजारभावातल्या बदलांचा वेध घेणारा त्याला BSE Sensex असं म्हणतात.
या 30 कंपन्यांमध्ये होता होईतो जास्तीत जास्त उद्योगातल्या कंपन्यांचा समावेश व्हावा असा प्रयत्न केला जातो. काळाच्या ओघामध्ये काही कंपन्या आपलं अस्तित्व कमी जास्त करतात, काहींची कामगिरी सुधारते, काहींची एकदम बिघडते. याची वेळच्या वेळी नोंद घेत ज्यांची कामगिरी कमी झाली आहे किंवा ज्याची बाजारामध्ये फार उलाढाल होत नाही असे कंपन्या या सेन्सेक्समधनं बाजूला केल्या जातात आणि नव्या दमाच्या नव्या कंपन्या त्याच्यामध्ये समाविष्ट केल्या जातात. एकंदरीतच त्या त्या क्षेत्राचा आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये असलेला वाटा आणि त्या त्या काळामध्ये त्या त्या क्षेत्राचा असलेला वाढीचा वेग या दोन गोष्टी लक्षात घेत त्या त्या इंडस्ट्रीला किती वेटेज असेल याचा विचार केला जातो. असा जर विचार करायचा झाला तर साधारणपणे 18 वेगवेगळ्या क्षेत्राच्या 30 कंपन्यांचा BSE सेन्सेक्समध्ये समावेश असतो. आणि मग या BSE सेन्सेक्समध्ये ज्या कंपनीचा नव्यानं समावेश होतो त्याचं हे एक सरळ साधं द्योतक आहे की या कंपनीच्या कामगिरीमध्ये सातत्य आहे, या कंपनीच्या लोकांकडे, त्याच्या भागधारकांकडे, शेअर होल्डरकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक आहे आणि निदान येणाऱ्या काही काळामध्ये त्या क्षेत्राचा आणि त्या कंपनीचा दोघांचीही विकास किंवा वाढ होण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे. मग आत्ता मी मगाशी म्हटलं तसं की BSE सेन्सेक्समध्ये जर अशा पद्धतीनं 30 कंपन्या असतील तर NSE Nifty हे खरं म्हणजे NSE 50चं ते शॉर्ट फॉर्म आहे, त्या निफ्टीमध्ये आता अशा पद्धतीच्या 50 कंपन्यांचा समावेश आहे. आता या 50 कंपन्यांमध्ये हा महिना अखेरपर्यंत BEL म्हणजे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि ट्रेंट या टाटा समूहातल्या कंपन्यांचा समावेश होणार आहे. BEL ही सरकारी कंपनी आहे, ही पूर्णपणाने संरक्षण विषयक क्षेत्रातली कंपनी आहे. तसं म्हणजे ही कंपनी जुनी आहे आणि त्याची शेअर बाजारामध्ये नोंदणी होऊनही आता बरीच वर्ष होऊन गेली आहेत. पण एकंदरीतच करोनानंतरच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आत्मनिर्भरचं धोरण आपल्या देशामध्ये राबवलं गेलं आणि त्या आत्मनिर्भरमध्येही संरक्षण खात्यावरती जितका जोर दिला गेला आणि एक धोरण म्हणून जे वर्षानुवर्ष आपल्या देशाच्या चार सीमारेषांचं संरक्षण करणारं अशा अर्थाने संरक्षणाकडे बघितलं गेलं तर त्याच्यामध्ये आता संरक्षणाकडे एक आर्थिक उलाढालीचं केंद्र म्हणून आपण बघायला लागलोय. त्याचा सकारात्मक परिणाम ह्या संरक्षण क्षेत्राला मालाचा पुरवठा करणाऱ्या कंपन्यांवरती झालाय. त्याच्यामध्ये सरकारी कंपन्याही आहेत आणि त्याच्यामध्ये खाजगी कंपन्याही आहेत. ज्या वेळेला आत्मनिर्भरची सुरुवात झाली त्यावेळेला 2020 साली असं सरकारनं जाहीर केलं की येत्या 5 वर्षात भारतीय लष्कराला लागणाऱ्या एकूण वस्तूंच्या किमान म्हणजे मिनिमम 75% उत्पादन हे आपल्या देशात केलं जाईल. आणि त्याच वेळेला सरकारनं असंही जाहीर केलं की यापुढे कधीही संरक्षण खात्याने एकदा 18,000 कोटी रुपयांपर्यंतच्या काढलेल्या कोणत्याही निविदा या फक्त भारतीय कंपन्यांना दिल्या जातील.
2020च्या घोषणेमध्ये आज 5 वर्ष पुरी होत आहेत आणि त्या 75%च्या जवळपास आपण पोचलोय. 18,000 कोटींपर्यंतच्या अनेक निविदा काढल्या गेल्या, त्याचा भारतीय कंपन्यांना फायदा झालाय. अशा अनेक कंपन्यांना आता पुढची वाटचाल हा मोदी सरकारचा तिसरा कालखंड सुरू झाल्यानंतर झालाय. जसं माझ्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये विश्लेषण करताना मी म्हटलं की या तिसऱ्या कालखंडामध्ये संरक्षण मंत्री म्हणून राजनाथ सिंग यांनी सूत्र हाती घेताच त्यांनी असं जाहीर केलं की सध्या सुरू असलेल्या आर्थिक वर्षामध्ये 65,000 कोटी रुपयांची संरक्षण विषयक वस्तू आणि सेवांची निर्यात करू. म्हणजे साहजिकच त्या 65,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त उत्पादन आपण या वर्षामध्ये करणार आहोत. या सगळ्याच गोष्टीचा केवळ संरक्षण क्षेत्रातल्या कंपन्या याच्यावरतीच सकारात्मक परिणाम होतो असं नाही, तर त्याला ज्या विविध वस्तू पुरवतात, कोणी स्टील म्हणजे पोलाद पुरवेल, कोणी सिमेंट पुरवेल, कोणी गाड्या पुरवेल, अशा अनेक आणि त्याला लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर सुधारणं, त्याला लागणारं इंजिनिअरिंग सुधारणं याचे परिणाम होत असतील. जर संरक्षण क्षेत्रापुरेसा विचार करायचा झाला तर गेल्या 5 वर्षात HAL, Mazagon Dock, BDL अशा सरकारी कंपन्यांबरोबरच भारत फोर्ज, टाटा मोटर्स, आयशर, अशोक लेलँड अशाही कंपन्यांचे शेअर्स आणि कामगिरी पर्यायानं सुधारलेली आहे. आणि त्याचं झळाळतं उदाहरण म्हणजे BEL आहे. भारत इलेक्ट्रॉनिक्स ही कंपनी आता निफ्टीमध्ये येण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण हे आहे की सरकारला गेल्या कित्येक वर्षांमध्ये, निदान 3 ते 4 वर्षामध्ये एकापेक्षा जास्त वेळेला वर्षभरात इंटरिम डिव्हिडंड देणारी कंपनी म्हणजे BEL आहे. आपल्या दर्शनी किमतीचं म्हणजे फेस व्हॅल्यूचं त्याचं मूल्यांकन कमी करत, ज्याला आपण स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू असं म्हणतो, विभाजन करत अशी दिलेली कंपनी म्हणजे BEL आहे. यातनं पर्यायानं त्या कंपनीचा बाजारातला फ्लोटिंग स्टॉक वाढला, त्याची बाजारातली किंमत ही बऱ्याच सर्वसामान्य गुंतवणूकदारांच्या आवाक्यामध्ये आली. कारण अनेक संरक्षण क्षेत्रातल्या कंपन्या 4 आकड्यांमध्ये त्यांच्या बाजारभावाची उलाढाल होत असताना BEL 3 आकड्यात होतं. हा सर्वसामान्य माणसासाठी उपयोगाचा भाग होतो. आणि जसं मी नेहमी अनेकदा माझ्या भाषणांमध्ये, ट्रेनिंग सेशन्समध्ये सांगत असतो की तीच company split of face value करते की ज्या कंपनीला खात्री असते की अलीकडच्या भूतकाळातली माझी कामगिरी तर चांगली होतीच, पण येणाऱ्या पुढच्या काही वर्षातली ही कामगिरी चांगली असते आणि ती चांगली कामगिरी आपल्या भागधारकांपर्यंत पोचवायची केवळ ऐपतच नव्हे तर दानतही ज्या कंपनीची असते त्याला स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू करावंसं वाटतं. BEL या निकषांवरती उतरते. ट्रेंट ही कंपनी आपल्याला पूर्ण कल्पना आहे की ती टाटा समूहातली कंपनी आहे, ज्याला आपण ग्राहकोपयोगी वस्तू म्हणतो त्या ग्राहकोपयोगी वस्तू अशा क्षेत्रातली ती कंपनी आहे. ट्रेंट आणि टाटा कन्झ्युमर्स हे या बाबतीतली या क्षेत्रातली झळाळती उदाहरणं आहेत. आणि एकंदरीतच अर्थव्यवस्थेमध्ये FMCG स्वरूपाच्या ज्या विदेशी कंपन्या आहेत त्यांच्याही पेक्षा सरस निदान तोडीस तोड अशी कामगिरी करणारी कंपनी म्हणून ट्रेंट आहे.
आणि त्यामुळे या दृष्टिकोनातनं निफ्टीमध्ये या दोघांचा समावेश होणं हे गणित लक्षात घेण्याजोगं आहे. एकंदरीतच अशा पद्धतीने किती वेगवेगळ्या कंपन्यांचा विचार करता येईल हा वेळेच्या अभावी इथे मी मुद्दा मांडणार नाही. परंतु तुम्हाला जर याच्यामध्ये स्वारस्य असेल तर मी जे वेळोवेळी paid investment online training sessions घेत असतो त्याच्यामध्ये जरूर या. ऑगस्ट महिन्यामध्येच मी एकूण 7 ट्रेनिंग सेशन्स घेणार आहे, त्यातली काही अजून शिल्लक आहेत, तुम्ही जरूर याबाबत माझ्याशी संपर्क करू शकता. पण NSE निफ्टीपेक्षा पूर्णपणाने वेगळा असलेला निर्देशांक NSE Nifty हा राष्ट्रीय पातळीवरचा आहे. NSE Nifty हा पाया बाळगत प्रत्यक्ष गुंतवणूक करणारी अनेक माणसं आहेत. या निफ्टीला डोळ्यासमोर ठेवत त्या त्या पद्धतीनं वेगवेगळ्या क्षेत्रातली किंवा सर्वंकष अशा म्युच्युअल फंड स्कीम्स आहेत. आपल्या देशामध्ये आणि विदेशामध्ये NSE Nifty हा पाया धरत अनेक डेरिव्हेटिव्ह किंवा फ्युचर्स ऑप्शन्स पद्धतीचेही प्रचंड मोठे व्यवहार होतात. असं म्हटलं जातं की BSE Sensex पेक्षा सुद्धा NSE Nifty ही या दृष्टिकोनातनं विदेशी आणि स्वदेशी गुंतवणूकदारांची किंवा सट्टेबाजांचा लाडका निकष आहे. मग अशा निर्देशांकामध्ये ज्या वेळेला एखाद्या कंपनीच्या शेअर्सचा समावेश होतो तेव्हा साहजिकच त्याचा सकारात्मक परिणाम होतो. म्हणजे एकंदरीतच BSE Sensex किंवा NSE Nifty हे ट्रेडिंगचं द्योतक आहे. पण जगातले सगळेच निर्देशांक अशा पद्धतीचे नसतात. याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणजे MSCI index. Morgan Stanley या जगप्रसिद्ध वित्तीय कंपनीचा जो कोणत्या कंपन्या त्याला गुंतवणूक योग्य वाटतात याच्याच बद्दलचा जो असलेला निर्देशांक आहे त्याला MSCI म्हणजे Morgan Stanley Capital International Index असं म्हटलं जातं. अगदी अलीकडे प्रसिद्ध झालेली बातमी अशी आहे की ज्या भारतीय कंपन्यांचा या MSCI मध्ये समावेश आहे त्या एकंदरीतच बास्केटमध्ये किंवा त्या यादीमध्ये त्यांनी काही बदल केले आहेत. मी मगाशी सुरुवातीलाच या व्हिडिओच्या म्हटलं तसं आजपर्यंत किंवा अद्याप त्या MSCIच्या इंडेक्समध्ये बंधन बँक या भारतीय कंपनीचा किंवा बँकेचा समावेश होता. आता त्याच्या नवीन पुनर्रचनेनंतर यातनं बंधन बँक ही बाजूला काढण्यात आली आहे. अशा इंडेक्समधनं जेव्हा एखादी कंपनी बाजूला काढली जाते त्याचा नकारात्मक परिणाम निदान तात्पुरता का होईना त्या त्या कंपनीच्या शेअर्सच्या बाजारभावांवरती होत असतो, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. बंधन बँकेची गच्छंती तिथनं का झाली असेल हा एका स्वतंत्र व्हिडिओचा किंवा वेगळा विषय होईल, वेळेच्या मर्यादेमध्ये तो विषय मी घेत नाही. पण या MSCIच्या पुनर्रचित अशा इंडेक्समध्ये किंवा यादीमध्ये एक अशी गोष्ट आहे की ज्या कंपन्यांचा समावेश इथं आहे पण आता त्यांना दिलेलं वेटेज, कारण त्यांची कामगिरी त्या MSCIच्या त्यावेळच्या इन्क्लुजनपेक्षा जास्त चांगली आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त गुंतवणूकदारांनी याच्याकडे लक्ष वेधावं या उद्देशानं त्या त्या कंपनीचा त्या त्या इंडेक्समधलं वेटेज वाढवण्यात येतं. MSCIनं अशा पद्धतीनं त्यांच्या पुनर्रचित यादीमध्ये 3 भारतीय कंपन्यांना अलॉट केलेलं वेटेज हे वाढवलंय. त्यातली पहिली कंपनी आहे HDFC bank, दुसरी आहे भारती एअरटेल आणि तिसरी आहे कोल इंडिया. अशा पद्धतीनं ज्या वेळेला एखाद्या कंपनीचं वेटेज MSCI मध्ये वाढवलं जातं, त्या MSCIच्या वेटेजनुसार अनेक विदेशी वित्त संस्था आणि गुंतवणूकदार, मग ते HNI सुद्धा असू शकतात, ते गुंतवणूक करत असतात. ज्या वेळेला ते वेटेज वाढवलं जातं त्याचा अर्थ असा असतो की आजपर्यंत आम्ही ही मर्यादा सांगत होतो, त्याच्याऐवजी या मर्यादेपर्यंत ते चालतं. मग या दोन मर्यादांमध्ये असलेला फरक इतकी रक्कम नव्यानं या शेअर्समध्ये गुंतवली जाऊ शकते असा त्याचा अर्थ असतो. याचा अर्थ ज्या वेळेला MSCI असं म्हणतं की HDFC bank असेल, भारती एअरटेल असेल, कोल इंडिया असेल, याचं वेटेज वाढवतोय, याचा अर्थ त्यातली विदेशी गुंतवणूक वाढू शकते, पर्यायानं त्याचे बाजारभाव वाढू शकतात, पर्यायानं आता त्या जास्त गुंतवणूक योग्य झालेत असं प्रमाणपत्र, कामगिरी आधीच झाली आहे पण प्रमाणपत्र आत्ता देत आहेत आणि यातनं तुमच्या कंपनीबद्दलचं किंवा त्या विशिष्ट कंपनीबद्दलचं बघण्याचा दृष्टिकोन, ज्याला आपण परसेप्शन असं म्हणतो, तो सकारात्मकरित्या बदलतो. साहजिकच याचं दृश्य किंवा परिणाम हा आपण पाहिला. असा समावेश होत असताना त्या त्या कंपनीच्या आत्ता किंवा नुकत्याच जाहीर झालेल्या अशा आर्थिक कामगिरीच्या निकालांचं ते मूल्यांकन असतं असं म्हणलात तरी हरकत नाही. जसं MSCI न बंधन बँक काढून टाकली किंवा HDFC bank, Bharti Airtel आणि कोल इंडिया यांचं वेटेज वाढवलं, त्याच्या बरोबरीने भारतीय MSCIच्या मध्ये काही भारतीय कंपन्यांचा नव्यानं समावेश झालाय. यातनं MSCI मध्ये भारतीय कंपन्यांची संख्या वाढली आहे. एखाद्या देशातल्या कंपन्यांची संख्या त्या इंडेक्समध्ये वाढणं याचा अर्थ त्या देशाची अर्थव्यवस्था, त्या देशाचा शेअर बाजार आणि या कंपन्यांची कामगिरी या सगळ्यात सकारात्मक वाढ झाली आहे असं गणित असतं. त्यातनं एकंदरीतच त्या देशाकडे वळणाऱ्या विदेशी गुंतवणुकीचा ओघ वाढतो आणि पर्यायानं त्या देशांतर्गत शेअर बाजारांचे जे निर्देशांक असतात, म्हणजे आपल्याकडचा BSE Sensex, NSE Nifty 100, 200 सारखे, यांच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये बाकीचे घटक समान राहिले तर वाढ होऊ शकते असा हा संकेत असतो. आणि या दृष्टिकोनातनं आजचा आपला भावशेखरचा विषय होता निर्देशांकातल्या कंपन्या.
आपण जेव्हा पटकन म्हणतो की हा वाढतोय हे बरोबर आहे, पण मग कुठची कंपनी घेऊ, अशा वेळेला या निर्देशांकामध्ये येणाऱ्या कंपन्यांचा विचार करता येतो. अशा वेळेला या निर्देशांकात ज्याचं वेटेज वाढतं त्याचा विचार करता येतो. आणि साहजिकच ज्या कंपन्या आपण ह्या निर्देशांकातनं बाहेर काढल्या आहेत त्याचा वेगळ्या पद्धतीनं विचार करता येतो. एवढ्या करता भावशेखरचा आजचा विषय निर्देशांकातल्या कंपन्या. अगदी स्वच्छ स्पष्ट शब्दात सांगायचं म्हणजे ज्या कंपन्या या निर्देशांकातनं काढून टाकल्या जातात त्यांच्याकडे त्या त्या काळामध्ये ह्या घोषणेनंतर विक्रीचा दबाव जास्त असतो. आपण त्या वेळेला आपली विक्री करायची की नाही ही आपली एकंदरीत कॉस्ट ऑफ होल्डिंग किंवा ॲव्हरेज बाईंग प्राइस काय आहे याच्यावरती ठरवायचं असतं. एखादी कंपनी निर्देशांकातनं काढली जाणं याचा अर्थ ती कंपनी पूर्णपणाने वाईट असते असा नसतो. काही वेळेला ते खरंही असतं, काही वेळेला ते नसतं. कारण एक कारण असं असू शकतं की त्या त्या कंपनीची प्रगती किंवा कामगिरी वाईट असते अशातला भाग नाही, पण ती कंपनी ज्या कार्यक्षेत्रात किंवा क्षेत्रात कार्यरत आहे त्या क्षेत्रातली दुसरी एखादी कंपनी या कंपनीपेक्षा जास्त कामगिरी चांगली करत असेल. म्हणजे MSCI मध्ये बंधन बँक काढली जात असताना आणि HDFC बँकेचा परिणाम वाढत असताना किंवा वेटेज वाढत असताना याचा अर्थ असा आहे की दिल्या काळामध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये या इंडेक्सवाल्यांच्या मते बंधन बँकेपेक्षा HDFC बँकेची कामगिरी पूर्वीही सरस होती, आत्ताही सरस आहे आणि नंतरच्या काळातही सरस होईल. अशा पद्धतीने जर विचार करायचा झाला तर मग अल्पकालीन, मध्यमकालीन आणि दीर्घकालीन गुंतवणुकीच्या दृष्टीने विचार करता येतो. अगदी डे ट्रेडिंग केलं नाही तरी पोझिशन ट्रेडिंगच्या दृष्टिकोनातनं विचार करता येतो. आणि मग त्याच बरोबरीनं HDFC बँकेची कामगिरी वाढण्याची ती कारणं आहेत आणि मग जर ती कारणं त्या क्षेत्रातल्या इतर बँकांनाही लागू पडत असतील तर त्याचा विचार साकल्यानं करता येणं हे आपल्यासाठी त्याचं संचक असतं. आणि तेवढ्याकरता आजचा विषय निर्देशांकातल्या कंपन्या असा आहे. मग असा जर विचार करायचा झाला तर आत्ता ज्या MSCIच्या इंडेक्समध्ये नव्यानं भारतीय कंपन्या घेतली आहेत त्याच्यामध्ये डिक्सन टेक्नॉलॉजी ही संरक्षण क्षेत्रातली आहे, व्होडाफोन इंडिया ही आयडिया ही साहजिकच टेलिकम्युनिकेशन मधली आहे, ऑइल इंडिया ही साहजिकच तेलामधली आहे, झायडस लाईफ सायन्स ही मेडिकल मधली आहे, RVNL rail Vikas Nigam limited ही रेल्वे किंवा इन्फ्रास्ट्रक्चर मधली आहे, प्रेस्टीज इस्टेट प्रोजेक्ट्स ही रिअल इस्टेट मधली आहे आणि ओरॅकल फिनान्शियल सर्व्हिसेस he IT company आहे. आता ही साती क्षेत्र यंदाच्या अर्थसंकल्पामुळे कशी बदलली आहेत याचा विचार आपण अर्थसंकल्पाच्या व्हिडिओमध्ये केलाय, त्यामुळे पुन्हा नव्यानं त्याच्याकडे जात नाही. पण या 7 कंपन्या ज्या आता नव्यानं MSCI मध्ये आल्या, बाकीच्या 3 कंपन्या ज्यांचं वेटेज वाढलं, बाकीच्या 2 कंपन्या ज्या NSE निफ्टीमध्ये आल्या आणि तुलनेनं बंधन बँक जी MSCI मधनं बाजूला गेली, अशा 3 वेगवेगळ्या घटकांचा पण 13 कंपन्यांचा विचार आपण केला.
असा विचार जेव्हा आपण वरचेवर करत जातो तेव्हा आपल्या गुंतवणुकीचे तीन तेरा होण्यापासून आपण वाचतो. आणि याच उद्देशाने आजच्या भावशेखरचा विषय निर्देशांकातल्या कंपन्या. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.